हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस आनंदाचा जावो. आज आहे संडे, तर मी बनवणार आहे पावभाजी. तर म्हटले चला पावभाजीची रेसिपी पण तुमच्याबरोबर आज शेअर करूया. तर सर्वांनी व्हिडिओ अवश्य बघा. तर इकडे पावभाजीसाठी मी फ्लावर घेतलेली आहे, बटाटा घेतला, गाजर, टोमॅटो आणि वाटाणा. तर गाजर, बटाटा आणि फ्लावर मी कुकरमध्ये उकडून घेत आहे आणि टोमॅटो वेगळे फ्राय करून घेत असते. तर इकडे मी कुकर लावलेला आहे आणि टोमॅटो वेगळे फ्राय करून घेतल्याने पावभाजीची टेस्ट एकदम छान येते. त्यानंतर सगळ्या भाज्या इथे व्यवस्थित बारीक करून घेतलेल्या आहे आणि इकडे कोथिंबीर, कट केलेला कांदा, इकडे कढईत मी तेल टाकलेलं आहे. तेलात मोहरी टाकून घेतली, त्याचबरोबर त्यात जिरे पण टाकून घेतले, हिंग व्यवस्थित परतून घेतला. त्यानंतर त्यात मी चिरलेला कांदा टाकून घेत आहे. कांदा व्यवस्थित ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा. त्यानंतर त्यात मी हिरवे वाटाणे टाकून घेत आहे. वाटाणे टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घेतलं आणि त्यात मी आता दोन चमचे लाल तिखट टाकून घेत आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर टाकून घेतली आणि व्यवस्थित परतून घेत आहे. त्यानंतर आपण ज्या बारीक केलेल्या भाज्या आहेत त्या सगळ्या त्यात ॲड करून घेतल्या आणि संपूर्ण भाज्या एकजीव करून घेतल्या. भाज्या व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर मी इकडे पावभाजीचा मसाला एव्हरेस्टचा वापरते, तर तो मसाला पण त्यात दोन चमचे टाकून घेतला. त्यानंतर व्यवस्थित हलवून घेतलं. त्यानंतर त्यात धने पावडर, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला तो पण मी त्यात टाकून व्यवस्थित भाज्या संपूर्ण परतून घेतल्या.
त्यानंतर गरम पाणी केलेलं होतं मी, तर गरम पाणी पण आपल्याला पाहिजे तेवढ्या अंदाजानुसार त्यात टाकून घेतलं. पावभाजीला गरम पाणी टाकल्यामुळे भाजीची चव अजून चांगली येते. तर अशा प्रकारे व्यवस्थित मी हलवून घेतलं. त्यानंतर आपल्या अंदाजानुसार आपल्याला पाहिजे तेवढं पाणी वाढून घेतलं आणि त्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलं. मीठ टाकल्यानंतर मी चिरलेली कोथिंबीर पण त्यात टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर मी व्यवस्थित हलवून घेतलं. आणि पंधरा वीस मिनटासाठी पावभाजी बारीक गॅसवरती ठेवली. बघू शकता खूप छान अशी आपली घट्ट पावभाजी बनवून रेडी झालेली आहे. तर तोपर्यंत आता आपण फ्रेश असे पाव आणलेले आहे, तर ते त्याला पण बटर लावून व्यवस्थित गरम करून घेऊया. आणि त्याचबरोबर सोनपापडी पण आणलेली होती, तर सोनपापडी आणि पावभाजी. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.